शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो.
नमस्कार, मी प्रणव बाकरे वायंगणकर, प्रभाग क्रमांक दहा अ मधून उमेदवारी अर्ज भरला आहे आणि माझं शिक्षण मेकॅनिकल इंजिनियर आहे मी. आणि माझ्या प्रभागामध्ये जे गटराचे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ते सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि जे माझा राजकीय प्रवास हा माझ्या वडिलांमुळे चालू झाला आहे. माझे वडील नगराध्यक्ष पदासाठी दोन हजार सोळामध्ये उभे राहिले होते. त्यांच्यावर राणे साहेबांनी विश्वास ठेवून त्यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. पण त्यांच्याबरोबर मी राजकारणात आलो आणि त्यानंतर मला एन एच एस जिल्हा सरचिटणीस पद पक्षाने दिलं. नंतर राणे साहेबांसोबत आम्ही माझ्या पक्षात आलो आणि माझ्या पक्षानं मला युवा मोर्चा शहराध्यक्षपद दिलं. नंतर आता तालुकाध्यक्ष आहे मी युवा मोर्चाचा. तर माझ्या वडिलांनी भरपूर काम या प्रभागात केले, जे तालुक्यात केले ते तालुका सरचिटणीस होते आणि त्यांच्याबरोबर सोबत आम्ही काम करत असताना आम्ही बरेच प्रश्न लोकांचे सोडवले आणि त्यामुळे लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्यांचं त्याचबरोबर ते आता आजारी असल्या कारणाने मला ती उमेदवारी या वॉर्डातून दिली आहे आणि ते मी चांगल्या प्रकारे काम करून पुढे भविष्यात लोकांचं विश्वास संपादन करेन व त्यांनी मला प्रचंड मताने विजय करून द्यावा अशी माझी आशा आहे. आणि माझ्या पक्षाचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत राजन गेरब, तसेच नगरसेविका पदाचे उमेदवार आमचे शीतल आंगचेकर असतील आणि मी स्वतः, त्यांना मला लोकांनी भरघोस मताने विजयी करून द्यावं ही विनंती करतो. आमचं मुख्य विजन आहे की पाण्याचा प्रश्न मरामधील असेल, त्याचप्रकारे जे गटारांचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू. आणि भटवळ आपली गवळीवाडा त्या लोकांना जे जागेचा जो मुख्य प्रश्न आहे, काही जणांचा जो प्रश्न अजून प्रलंबित आहे तो सोडवण्यासाठी आम्ही आमचा पक्ष शंभर टक्के काम करेल.